नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळ सकाळची वेळ आहे, दिवस उगून चांगलंच वर आलेलं आहे. आणि इकडं माझा चालू आहे स्वयंपाक करायला. बटाट्याची पातळ भाजी करायची. फोडणी देऊन बटाटा टाकले आताच. आता गरम केलेलं पाणी टाकते. गरम केलेलं पाणी टाकलं आणि मीठ टाकले. आता झाकून ठेवते आणि भाजी शिजल तोपर्यंत दुसरी भाजी करून घेते. दुसरी भाजी करायची मेथीची भाजी. भाजी आता स्वच्छ धुवून घेते चांगली. आणि बटाट्याची भाजी करायच्या आधीच इथं मी थोडीशी मुगाची डाळ भिजत घातली होती भाजीसाठी. भाजी धुवून घेते आणि ही पण भाजी टाकते फोडणीला. मेथीची भाजी पण झाली करून. आता मिठाची केली भाजी पोरांसाठी. कणिक मळून घेतलेली, आता चपात्या करून घेते. सकाळचे अकरा वाजले ते गुरपाणी लावून बांधले ते. घरातलं सगळं काम झाले आणि आज आम्ही वस्तीवरच्या सगळ्या महिला महिला चाललो आहे देवाला. पंढरपूरला जाणार आहे आज आम्ही. मार्गशीर्ष महिन्यामध्ये जाते ते आमच्याकडे पंढरपूरला विष्णुपदाला ती, त्यामुळं चाललो आहे आवरून आता आम्ही. तर आता निघालोय सगळ्या बाया बाया शेटफळमध्ये आलोय आता. जात जात तिथलं देवाचं दर्शन घेऊन जाऊ. भरपूर बाया त्या वस्तीवरच्या सगळ्या. चला आता आज जाऊन दर्शन घेऊ देवाचं. आता आलोय चंद्रभागेच्या तीरावर, जवळजवळ आलोय म्हणायचं पंढरपुराच्या. आता पहिल्यांदा गोपाळपुरात आलोय. इकडं समोर दिसतोय जनाबाईचा संसार आणि इकडं आता आम्ही विष्णुपदाच्या दर्शनाला चाललोय. गण लावायला लागलो इथं आले आले. कितीला आहे हो? दहा रुपयाला एक. मी सामान लागते ते घेतले. चला जाऊ आता. हा दिवस सोडायचं का आधी? आणले तर वरून आम्ही. आता इथं पहिल्यांदा आधी दिवस सोडायचा आहे.
हा इकडे बघा.
मागणं जाऊन ढकलून देऊ रे.
अगं बायांनो, खाली उतरायचं असतं. ऐकू.
तर इथं पहिल्यांदा नदीवर आलोय आणि आम्ही दोघीजणी जावा जावा आता इथं देवा सोडायला लागलोय नदीमध्ये.
Thank you. हे बघ इधर मी केलं.
आता इथं विष्णुपदाचं दर्शन झालं आणि इथं बघा चिमण्यांची किती मस्त घरटी येते. इथं सगळी जेवण करायला बसते ती. आम्ही पण आता घरनं जेवायला आणले, आता जेवण करून घेऊ. धपाटी, शेंगदाण्याच्या पोळ्या असं काय काय बनवून आणले सगळ्यांनी आणि सगळेजणी बसलोय आता खायला. इथं आता आमचं सगळ्यांचं चुडं पाटले घालायला चालू आहे. आता इथं पंढरपुरात आलोय पांडुरंगाच्या दर्शनाला. बघू आता दर्शन कसं कसं होते, पण आता इथनं पुढं काय मोबाईल चालत नाही. तर पंढरपूरमधनं मुखदर्शन झालं. आता वाट्याने जात जात आता खरेदी करायला चालू आहे, कोणाचं काय कोणाचं काय घ्यायला चालू आहे. आता इथं पकालपूरच्या गणपतीला आलोय आम्ही. चला मंदिरात जाऊन आता दर्शन घेऊ इथल्या पण देवाचं. सगळीकडं देवाचं दर्शन एकदम छान झालं. चला आता परत निघालोय घराकडं. अंधार झालाय भरपूर. सात वाजल्या, घरी आलोय आता. आल्या आल्या सगळे पोरं बाहेर आली ती. गुरं पाणीपासून बांधली इकडं सगळी आणि गुरांना वैरण टाकली. चला आता पोरांचा अभ्यास घ्यायचा आहे आणि आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. उद्या भेटूया तशाच एखाद्या छानशा आणि नवीन ब्लॉगसोबत. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.